त्रिसंध्या जपमानश्च दत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभय नास्ति दीर्घायुर्द्युति भवेत्।
तिन्ही वेळा जो साधक या स्तोत्राचे पठण करतो, पारायण करतो, श्री दत्तात्रय प्रभूंची पूजा हेच श्रेष्ठ साधन मानतो, तस्य म्हणजे अशा साधकाला रोगभय नास्ती म्हणजे रोगाचे भय नाही, तो दीर्घायू होईल व सर्वत्र विजयी होईल. पारमार्थिक अर्थ असा की जो भक्त त्रिसंध्या म्हणजे सकाळ, दुपार व सायंकाळ अशा तिन्ही काळी श्री दत्तात्रय प्रभूंचा पूजावसर करतो, जप करतो, स्तुतिस्तोत्र करतो, श्री दत्तात्रय प्रभूंची स्तुती हेच श्रेष्ठ साधन मानून त्यात नेहमी निमग्न असतो, निष्कामपणे भक्ती करतो, अशा भक्ताला रोगाचे भय नाही, त्याच्या ज्ञानाला वेदाला कीड लागण्याची शक्यता नाही, त्याचा वेदबोध दीर्घायू म्हणजे कधी न नासणारा, परमेश्वराप्रत नेऊन पोहोचवणारा होतो. असा भक्त ज्ञानपूर्वक चर्या करत असेल तर त्यात तो विजयी होतो, यशवंत होतो. दंडवत प्रणाम.